आणि भारतीय जनता पक्ष आपल्याला नकोच अशी भावना ठेवून देशभर आदिवासी समाजाने मतदान केलेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपणाला विश्वास देऊ इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेसचं हेच धोरण आहे. आदिवासींचं आरक्षण जाणार नाही, संविधानाचं रक्षण तर पूर्णपणानं पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष करेल.
दिनांक 22 जुलै 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघामध्ये निष्ठावंत कार्यकर्ता संवाद मेळावा अत्यंत उत्साहात संपन्न झालाय. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी मंत्री जयंतराव पाटील हे मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील विधानसभेची आढावा घेण्यात आला. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पक्षाची संघटनात्मक बांधणी करण्यासाठी निष्ठावंत कार्यकर्ता संवाद मेळावा शहादा येथे नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी जयंतराव पाटील यांची भेट घेतली, तसेच उपस्थित राहून संवाद साधलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे यांना सदिच्छा भेट नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी घेतली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नवापूर युवक शहराध्यक्ष गोलू राजपूत, नंदुरबार जिल्हा युवक उपाध्यक्ष विक्की बिराडे, नंदुरबार जिल्हा युवक उपाध्यक्ष रमेश शेठ, नवापूर तालुका अध्यक्ष ईश्वर गावित, नवापूर विधानसभा क्षेत्र युसुफ खाटीक, अल्पसंख्याक सेलचे आरिफ मंसुरी, जिल्हा सचिव लक्ष्मीकांत पाठक, नवापूर शहराध्यक्ष फरीद पठाण, युवक तालुका अध्यक्ष नयन वसावे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
की आपण तिथं 75 सरपंच तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीला आपण सदस्य निवडून दिलेले आहेत. जर तिथं जर स्थानिक लोकांनी, इथल्या जिल्हा अध्यक्ष पदाधिकाऱ्यांनी जर मदत केली, मदत तर आम्हाला माहीत नाही, आम्ही स्वतः मजबूत आहे तिकडे, पण स्वतः जर तिथं लक्ष दिलं तर आज पण जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही कमीत कमी पाच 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 सदस्य निवडून देऊ.
चालेल, ठीक आहे.
24 LIVE MAHARASHTRA NEWSसाठी युनुस खलिफा, शहादा, नवापूर.